रागवायचा नाही, रागवायचं नाही. या पृथ्वी तलावर येणाऱ्या पाठीत खुरा खुरसून रागवायचं नाही, रागवायचं नाही. मी मी पैसे चोरले, मी मी पैसे चोरले नाही, नाही, मी नाही पैसे चोरले, नाही.
असं असणार. To be or not to be.
बेवारशी बेवारशी कुत्र्याप्रमाणे राहायला आलो म्हणून मी पैसे चोरले. आई बाप झालो म्हणून मी पैसे चोरले.
नाना पाटेकरचा का तो?
रागवायचं नाही.
To be or not to be.
लक्षावधीची मालमत्ता ज्याने गुलाल गुत्त्याप्रमाणे उधळून दिली तो हा नटसम्राट चोर ठरला आपल्या पोरांच्या घरामध्ये. रस लक्षावधी रसिकांच्या आशीर्वादामध्ये जो निघाला नटसम्राट ठरला, त्याची त्याची तू अशी विटंबना करतेस. तो तुझा बाप झाला म्हणून. परमेश्वरा, परमेश्वरा, मी सारं काही सहन केलं असतं, पण हे नाही. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच प्रश्न आहे. जगावं बेशरम आनंदानं की फेकून द्यावं हे देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेचं आणि करून टाकावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या काळशा डोहामध्ये असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेलाही नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण पण त्या निद्रेलाच पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? <laughs> इथंच इथंच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून सहन करतो हे जुनं जागण जागेपण, सहन करतो प्रेताच्या अभिमानाने होणारे बलात्कार, सहन करतो, सहन करतो. अरे परमेश्वरा, ज्यांना ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतातच, आणि ज्यांना तू आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग हे करुणा करा, आम्ही थेरड्याने कुणाच्या पायावर डोकं आदळायचं, कुणाच्या पायावर डोकं आदळायचं, कुणाच्या पायावर डोकं आदळायचं. माझं माझं ना एक लाडकं कोकरू होतं होतं आणि एक ना सशासारखा गोंडस मुलगा होता, पण कुठे आहे तो? माझा भ्रम होता. आभाळ पाठीवर घेणाऱ्या त्या हत्तीला विचारा, विचारा, ते सांगतील की या जगात कोणी कुणाचं नसतं, कोणी कुणाचं नसतं, कोणीही कुणाचं नसतं.